नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात शिवसेनेच्या चार उमेदवारांची बिनविरोध निवड. यंदा मद्यपी चालकांच्या संख्येत लक्षणीय घट आणि सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी शिवसेनेला मोठं यश. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी शिवसेनेला मोठं यश मिळालं. शिवसेनेचे उपनेते रवींद्र फाटक यांच्या पत्नी जयश्री फाटक या बिनविरोध निवडून आल्यात. त्यांच्यासमोर असलेल्या एकमेव उमेदवारानं उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे जयश्री फाटक यांची निवड निश्चित झाली आहे. जयश्री फाटक यांच्या बिनविरोध निवडीमुळे संबंधित प्रभागात शिवसेनेची ताकद अधिक भक्कम झाल्याचं चित्र दिसून येत आहे. ही निवडणूक त्यांनी आपले पहिलेच निवडणूक खाते उघडत जिंकले असून त्यामुळे त्यांचं राजकीय पदार्पण यशस्वी ठरलंय. बिनविरोध निवड जाहीर होताच शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांनी जयश्री फाटक यांचं अभिनंदन केलं. फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना मिठाई भरवून आनंद साजरा करण्यात आला. या विजयामुळे आगामी काळात पालिकेत शिवसेनेची भूमिका अधिक प्रभावी राहणार असल्याचं राजकीय जाणकारांकडून सांगितलं जात आहे.
ठाण्यामध्ये प्रभाग क्रमांक अठरा मध्ये जयश्री रवींद्र फाटक, सुखदा संजय मोरे आणि राम रेपाळे या अठरा मध्ये तिन्ही उमेदवार विजयी झालेले आहेत. आमचे बिनविरोध विजयी झाले आहेत. सर्वप्रथम मी या ठाण्याच्या जनतेचं, या विभागाच्या सर्व जनतेचं आणि जे आमच्या जे अपक्ष आमचे उमेदवार होते त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला. सन्माननीय शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून महायुतीचे तिन्ही उमेदवार विजयी झाले, त्याबद्दल मी सर्वप्रथम आमचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या दोघांचं मनापासून अभिनंदन करतो.
तर कशा प्रकारे आहे, किती उमेदवार उभा होते आपल्या विरोधात आणि कशा प्रकारे त्यांनी माघार घेतलेली आहे?
मला वाटतं टोटल मला वाटतं आमच्या अठरामध्ये टोटल वीसशे उमेदवार उभे होते अपक्ष आणि त्या पक्ष पार्टीचे होते. तर सर्वांनी विचार केला की आमच्या माध्यमातून सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून या विभागामध्ये कामं होत आहेत. जे चारही नगरसेवक आमचे दीपक वेतकर आहेत आणि ते ते पण होतील, विजय होतील. काय सोळा तारीखला त्यांचा विजय होईल, त्यात काही शंका नाही जरा पण आहे. पण आपण प्रयत्न करत होतो, प्रयत्नाला यश आलं आणि शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून या ज्या सर्व अपक्ष उमेदवारांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
सर, इतर कोणकोणत्या पक्षाचे उमेदवार होते का या ठिकाणी आणि कशा प्रकारचं?
सर्वप्रथम या पक्षामध्ये उबाठा असेल, काँग्रेस असेल, सर्व अपक्ष उमेदवार, सर्व पक्षाचे मनसे असेल, या सर्वांचे उमेदवार या पक्षाच्या या, या प्रभागामध्ये होते. सर्वांनी आपापल्या माध्यमातून त्यांना वाटलं की बाबा या उमेदवाराच्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या पाठी सर्व उमेदवारांच्या पाठी उभं राहायचं म्हणून त्यांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
ओके.
थर्टी फर्स्ट आणि नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात ठाणे शहर वाहतूक पोलिसांनी मद्यप्राशन करून वाहन चालवू नये असं आवाहन करून जनजागृती केली होती. त्याचा सकारात्मक परिणाम झाला असून गतवर्षीच्या तुलनेत यंदा मद्यपी चालकांच्या संख्येत लक्षणीय घट झाली. एकतीस डिसेंबर या नववर्षाच्या पूर्वसंध्येला दोनशे चोवीस मद्यपी चालकांसह बारा जणांवर कारवाई करण्यात आली. दोनशे चोवीस जणांवर मोटार वाहन कायदा एकशे पंच्याऐंशी अनुसार तर वाहन चालकांसोबतच्या बारा जणांवर मोटार वाहन कायदा एकशे अठ्ठ्याऐंशी अनुसार कारवाई करण्यात आली. गतवर्षी एकूण तीनशे अकरा मद्यपी चालकांवर कारवाई करण्यात आली होती, अशी माहिती ठाणे शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात ठाणे, डोंबिवली, कल्याण, विठ्ठलवाडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि भिवंडी ही शहरं येतात. या क्षेत्रातील पस्तीस पोलीस ठाण्यांतर्गत एकूण अठरा वाहतूक कक्ष कार्यरत आहेत. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या निर्देशानुसार वाहतूक शाखेत एकोणसाठ अधिकारी आणि सहाशे ऐंशी कर्मचारी असे एकूण सातशे एकोणचाळीस इतक्या मनुष्यबळाच्या साथीनं एकूण चोपन्न ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. नववर्षाच्या पूर्वसंध्येला केलेल्या तपासणीत तब्बल दोनशे चोवीस मद्यपी चालक तावडीत सापडले तर बारा सहप्रवाशांवर कारवाई करण्यात आली. यात वाहन चालकांवर वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी कायदेशीर कारवाईही करण्यात आली. एकतीस डिसेंबरच्या रात्री केलेल्या कारवाईत ठाणे विभागात एकोणसाठ, वागळे विभागात तेहतीस, भिवंडी विभागात एकोणपन्नास, कल्याण विभागात पासष्ट आणि उल्हासनगर विभागात तीस अशी एकूण दोनशे छत्तीस जणांवर कारवाई केल्याची माहिती वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली. महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रभाग क्रमांक सतरा मधून शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवार एकता भोईर या बिनविरोध विजयी झाल्या आहेत. या प्रभागात एकता भोईर यांच्या विरोधात कोणत्याही राजकीय पक्षानं उमेदवारी न दिल्यानं तसंच सर्व अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. एकता भोईर यांच्या बिनविरोध निवडीमुळे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं असून समर्थकांनी एकमेकांचं अभिनंदन करत विजयाचा जल्लोष साजरा केला. या विजयामुळे प्रभाग क्रमांक सतरा अ मध्ये शिंदेंच्या शिवसेनेची ताकद अधिक मजबूत झाल्याचं राजकीय निरीक्षकांकडून सांगण्यात येत आहे.
सर, अ, आज बिनविरोध निवड जी आहे ते आपल्या पत्नीची झालेली आहे. अ, कार्यकर्त्यांचा उत्साह देखील तितकाच होता. समोर कोणत्याही पक्षाने अर्ज दाखल केलेला नाही, अपक्षांनी माघार घेतलेली आहे. काय सांगता?
हे शेवट कार्यकर्त्यांचा बळ आणि कार्यकर्त्यांची ताकद त्यामुळे शक्य होतं. आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद, दिघे साहेबांचा, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद तर माझ्यावर होताच, परंतु दिघे साहेबांच्या नंतर जर मला आशीर्वाद कोणी खरा दिला असेल तर एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे आणि त्याचाच हे सगळं फळ आहे. आणि कार्यकर्त्यांची ताकद आणि मेहनत याचा सगळा फळ आहे. कारण आपण पाहतोय तर या ठिकाणी बिनविरोध होणं तेवढं अवघड असतं, त्यामुळे त्याच्यावरनं आपण केलेल्या कामाची पोच पावती सर्वसामान्य लोकांनी आम्हाला दिली, हे आज मला माझ्या याचा सार्थ झाला असं मला वाटतं. माझी पत्नी आज या ठिकाणी एकता भोईर बिनविरोध निवडून आल्या. सर्व कार्यकर्त्यांची ताकद आणि एकजूट, एकीचं बल काय होऊ शकतं हे आपण पाहिलेलं आहे.
महानगरपालिकांच्या निवडणुका एकाच दिवशी होत असल्यानं निवडणूक कर्तव्यावर नियुक्त करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आपला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी टपाली मतदानाची विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मुंबईसह ठाणे महानगरपालिका हद्दीत कार्यरत असलेल्या अनेक कर्मचाऱ्यांची नावं ते वास्तव्यास असलेल्या मुंबई, डोंबिवली, कल्याण, बदलापूर, नेरूळ, पनवेल अशा विविध ठिकाणच्या मतदार यादीत नोंदवली आहेत. हे सर्व कर्मचारी मतदार असून सार्वत्रिक महानगरपालिका निवडणुकीसाठी त्यांची निवडणूक कामी नेमणूक करण्यात आली आहे. निवडणूक कर्तव्यामुळे मतदानापासून वंचित राहू नये यासाठी ठाणे महापालिका प्रशासनानं टपाली मतदानाची व्यवस्था केली आहे. सध्या राज्यातील विविध महानगरपालिकांच्या निवडणुका एकाच कालावधीत जाहीर झाल्यानं अनेक कर्मचाऱ्यांचं मतदान अन्य महानगरपालिका क्षेत्रात आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा किंबहुना मतदान करणं सुलभ व्हावं यासाठी टपाली मतदानाची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. निवडणूक ड्युटीवर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी टपाली मतपत्रिकेच्या सुविधेचा लाभ घ्यावा आणि आपल्या मतदानाचा हक्क वाया जाऊ देऊ नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. यासाठी सर्व महानगरपालिकांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना निवडणूक आदेशासोबत टपाली मतपत्रिका मिळवण्यासाठी आवश्यक ते नमुने उपलब्ध करून दिलेत. संबंधित कर्मचाऱ्यांनी टपाली मतपत्रिकेसाठीचा नमुना भरून त्यासोबत संबंधित पालिकेच्या मतदार यादीत नाव असल्याचा पुरावा तसंच निवडणूक कर्तव्यावर नियुक्ती आदेशाची प्रत सादर केल्यास टपाली मतपत्रिका थेट त्यांच्या घरी पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे निवडणूक ड्युटीमुळे मतदानापासून वंचित राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता सहजपणे आपला मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. पुढारी वृत्तसेवा कोकण शहाण्णव कोळी मराठा प्रतिष्ठानतर्फे ज्येष्ठ समाजसेवक गजानन सकपाळ यांचा समाजभूषण आणि कोकणातील नऊ कर्तबवान रत्नांचा समाजगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कोकणपुत्र बिग बॉसचा दुसऱ्या उपविजेता फेम प्रणित मोरे याच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तसंच प्रतिष्ठानच्या दिनदर्शिकेचंही प्रकाशन करण्यात आलं. ठाण्यातील आरे क्रीडा मंडळाच्या सभागृहात कोकण शहाण्णव कोळी मराठा प्रतिष्ठानचा भव्य दिव्य सोहळा नुकताच संपन्न झाला. प्रमुख पाहुणे निवृत्त मेजर सुभेदार अनंत मोरे आणि I D B I सहाय्यक महाव्यवस्थापक सुदेश मोरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून पुरस्कार विजेते आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनील मोरे यांच्या हस्ते ज्येष्ठ समाजसेवक गजानन सकपाळ यांचा समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. तर उल्हासनगर पालिकेतील वरिष्ठ अधिकारी अंकुश कदम, निवृत्त पोलीस निरीक्षक अविनाश जाधव, आदर्श शिक्षक सुधाकर पाष्टे, उद्योजक चंद्रकांत कदम, शाहीर मंगेश यादव, आधुनिक शेती करणारे संजय शिंदे, उद्योजक संतोष जाधव, आधुनिक शेती प्रदीप कदम, पॉवर लिफ्टर राकेश मोरे यांना प्रमुख पाहुणे तसंच अध्यक्ष सुनील मोरे, कार्याध्यक्ष दीपक मोरे, उपाध्यक्ष रामचंद्र मोरे यांच्या हस्ते समाजगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
यावेळेला प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष दीपक मोरे यांनी प्रस्तावना, पूर्वा सकपाळ यांनी सूत्रसंचालन तर अजित सकपाळ यांनी आभार प्रदर्शन केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कमिटीचे पदाधिकारी आणि सदस्यांनी मेहनत घेतली. महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेनं विजयाचं खातं उघडलंय. ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापलं असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं मोठी आघाडी घेतली आहे. शिवसेनेच्या एकूण चार उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यामुळे निवडणुकीचं बिगुल वाजण्यापूर्वीच शिवसेनेनं ठाण्यात आपलं खातं उघडलंय. बिनविरोध विजयी उमेदवारांची नावं अशी आहेत: जयश्री फाटक, सुखदा मोरे, एकता भोईर, राम रेपाळे. अशा रीतीनं ठाण्यात शिवसेनेनं एकूण चार जागांवर बिनविरोध विजय मिळवत विजयाचा चौकार लगावलाय. ठाणे हा उपमुख्यमंत्री शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. या विजयामुळे शिंदे गटानं ठाणे महानगरपालिकेवर आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलंय. विरोधकांनी या जागांवर उमेदवार न दिल्यानं किंवा अर्ज बाद झाल्यानं शिवसेनेचा मार्ग मोकळा झालाय. मतदानापूर्वीच मिळालेल्या या यशामुळे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या विजयामुळे आता उर्वरित जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत महायुतीचं पारडं जड मानलं जात आहे.
ही निवडणूक बिनविरोध झाली याचं खरं श्रेय ह्या माझ्या आमच्या ज्या वॉर्डातले सगळे नागरिक आहेत त्यांचा आशीर्वाद आणि त्यामुळेच ही निवडणूक बिनविरोध झालेली आहे. आणि आज मी या ठिकाणी आपल्या समोर म्हणजे या आपल्या माध्यमातून एवढंच सांगेन, आता म्हणजे गेल्या मी महापौर असताना मी शेवटच्या म्हणजे महापालिकेतल्या सभागृहात मी सांगितले की ह्या माझा शेवटचा सभागृहातला दिवस आहे, यापुढे मी निवडणूक लढवणार नाही. आणि यावेळेसही मी तसं सांगितलं होतं की नवीन लोकांना संधी द्या, आमच्या शिवसैनिकांना संधी द्या. चारही लोकांना जे एक्झिस्टिंग <laughs> नगरसेवक आहेत त्यांना न देता नवीन म्हणजे त्यांच्या घरात किंवा त्यांना न देता त्यांना आपले जे इतर सगळे शिवसैनिक आहेत त्यांना द्या असं मी जाहीर केलं होतं. परंतु शेवटी पॅनल येण्याच्या अनुषंगाने पक्षाने म्हणजे माननीय आपले मुख्य नेते उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलं की आपल्याला पॅनल आणायचं नाही, ही आपली महत्वाची वेळ आहे, त्यामुळे आपल्याला निवडणूक लढवणं गरजेचं आहे. परंतु हे लढत असताना जे काही प्रक्रिया असतात त्या प्रक्रियेतून जे काही गोष्टी घडल्या आणि सगळ्यांचे आशीर्वाद असल्यामुळे आज हे शक्य झालं. आज मी या माध्यमातून जाहीर करतो की आमच्या कुटुंबातलं हे या महानगरपालिकेतलं हे शेवटचं निवडणूक असेल. यानंतर आम्ही या प्रभागाची सेवा जोपर्यंत आम्ही इथे आहोत तोपर्यंत आम्ही या या प्रभागातल्या, कारण आतापर्यंत गेली म्हणजे ब्याण्णव पासून पक्षाने आम्हाला आमच्या घरात सात वेळा म्हणजे संधी दिली आमच्या कुटुंबाला.
तर त्याचं उत्तरायण होण्यासाठी पक्षासाठी आणि या नागरिकांसाठी आम्ही आम्ही दोघंही उभयत पूर्ण वेळ आम्ही काम करणार आहोत. आणि पुढील जे काही पक्ष निर्णय घेईल पुढच्या पक्षामध्ये त्या सर्व शिवसैनिकांसाठी आम्ही पूर्णपणे काम करू, एवढंच मी बोलतो. आणि आमचे सन्माननीय राम रेपाळे आलेले आहेत दुसरे.